पलूस येथील कीर्ती सेल्समध्ये दिवाळीनिमित्त मोबाईल खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी, पाडव्यासाठीही जोरदार बुकिंग. पलूस येथील कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीमध्ये दिवाळी सणानिमित्त मोबाईल खरेदीसाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली आहे. दिवाळी हा सर्वात मोठा सण असल्याने या शुभ मुहूर्तावर खरेदीचा ओढा वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर कीर्ती सेल्सने सुरू केलेल्या दिवाळी ऑफर्सचा धमाका आणि आकर्षक बक्षिसांमुळे ग्राहकांचा प्रतिसाद उत्स्फूर्त मिळत आहे. विविध कंपन्यांचे नवीन स्मार्टफोन्स आणि स्मार्ट वॉच घेण्यासाठी ग्राहक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. विशेषतः दिवाळी पाडव्याचा मुहूर्त साधण्यासाठी ग्राहकांनी जोरदार बुकिंग केलं आहे. पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोर असलेल्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीमध्ये सुरू असलेल्या दिवाळी सेल अंतर्गत ऑनलाईनपेक्षा स्वस्त मोबाईल ॲक्सेसरीज, झिरो टक्के डाऊन पेमेंट सुविधा आणि स्क्रॅच कार्डवर लाखोंची बक्षिसे जिंकण्याची संधी मिळत आहे. अत्याधुनिक मोबाईल सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण म्हणून ग्राहक कीर्ती सेल्सला पसंती देत आहेत. कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वीस शाखांमध्ये कार्यरत असणाऱ्या कीर्ती सेल्स ग्रुपच्या या ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी पलूस येथील शाखेला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
पलूसच्या कीर्ती सेल्समध्ये बऱ्यापैकी बजाज फायनान्सला ऑफर चांगले आहेत आणि आम्ही भाळवणीतून आलोय. आम्ही आतापर्यंत नाही म्हणलं तर एक दहा मोबाईल घेतले आणि सर्व स्पेशालिटी ही स- सर्व मोबाईलसाठी अ, व्याजदर हे स- बऱ्यापैकी चांगले आहेत आणि सर्व्हिस पण चांगली आहे त्यांची. आतापर्यंत त्यांनी बजाजला बऱ्यापैकी लोन करून दिले चांगले चांगले आणि सर्व्हिस बऱ्यापैकी येणाऱ्या माणसांची सर्व अ, चांगला रिस्पॉन्स मिळतो इथं. तरी तुम्ही पण अवश्य भेट द्या. आम्ही दिवाळीला ऑफर चांगल्या ठेवल्यात त्यांनी. ऑफर दिवाळीला झिरो बॅलन्स झिरो बॅलन्स ठेवलेला आहे सगळ्यांनी. आज कसं काय? आज आम्ही नवीन मोबाईलच घ्यायला चालू आहे. तर आतापर्यंत आम्ही चार मोबाईल घेतले आतापर्यंत आणि बऱ्यापैकी अ, आम्हाला त्यांनी सेलिंग चांगलं दिलेलं आहे आणि रिस्पॉन्स पण चांगला दिलेला आहे.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, Meenakshi चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.